केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. या कायद्याच्या विरोधात खाजगी वाहतूक संघटनांनी 3 दिवसाचा बंद पुकारलाय. या वाहतूक बंदचा फटका एसटी महामंडळाला बसलाय. Nanded मध्ये संघटनेचा बंद नसतानाही काही ठिकाणी वाहन चालकांनी वाहतुकीला विरोध करत चक्काजाम केला आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी Nanded आगाराने 50 फेऱ्या रद्द केल्या आहेत. यामध्ये नागपूर, हैदराबाद या लांब पल्ल्याच्या एसटीच्या फेऱ्या रद्द केल्या आहेत. यामुळे एसटीला 20 ते 25 लाखाचा आर्थिक फटका बसणार असल्याची माहिती एसटी प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
खाजगी वाहतूकदारांनी आजपासून जे संप पुकारलेले आहे त्या संपच्या अनुषंगानं बघितलं तर आपल्याजवळ Nanded पासून जे हैदराबाद मार्ग आहे, लातूर मार्ग आहे आणि नागपूर मार्ग आहे, त्या तिन्ही मार्गावरची वाहतूक सध्या आपल्याला एक तासापासून बंद करावी लागली आहे, कारण तिथं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आणि यामुळं आपले बरेचसे म्हणजे एक 50 एक फेऱ्या तरी आत्ता सद्यस्थितीतला स्थगित करावं लागले आणि पोलीस प्रशासनाचा आपण सहकार्य घेऊन ते फेऱ्या लवकरात लवकर चालू करायचं आणि कशी वाहतूक चालू झाल्या झाल्या आपली एसटीची वाहतूक चालू होईल याकडे आपण लक्ष देऊन आहे आणि लवकरात लवकर चालू होईल अशी अपेक्षा बाळगतो आहे. नाही, खाजगी वाहतूकदारांनी जो संप पुकारला त्यामध्ये फक्त त्यांनी वाहतूक जाम केलेली आहे, त्यात एसटीला कोणताही विरोध नाही आहे. त्याला प्रत्येक वाहतुकीला असं पूर्णच रस्ता बंद असल्यामुळे, चक्काजाम असल्यामुळे आपली तिथं ट्रॅफिकमध्ये गाडी थांबलेली आहे. एक 10-20 लाख रुपये सध्या तरी एक तासाचा तोटा असेल आमचा अंदाजे, आणि पुढं आता आणखी जर तसंच चालू राहिलं तर तोटा वाढण्याची शक्यता आहे. पण एसटी ह्याच्यामध्ये बंदमध्ये कोणतेही सहभागी नाही. ह्याच्यामध्ये एसटीचं पूर्ण आपण चालवायचा प्रयत्न करतो आहे आणि जे लगेच चालू झाल्या झाल्या आपली एसटी पूर्ववत चालू होऊन जाईल. आपल्याकडे इंधन साठा 10 दिवस चालेल एसटी या पद्धतीने उपलब्ध आहे. जवळपास 40-45 हजार लिटर आपल्याकडं इंधन साठा आहे आणि तो आपण Nanded डेपो चालवायचं म्हटलं तर जवळपास अंदाजे 10 दिवस आपण चालवू शकतो.